मध्ये करायचंय तळ्यात मळ्यात. हा गेम तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. ओके,
मळ्यात मळ्यात बोललं की तिथंच थांबायचं आणि तळ्यात बोललं
आपली पाठची पुढची जागा घ्या आणि नीट उभे राहा.
करते.
साडे माडे तीन मळ्यात.
हे कल्ले आहे.
गेले वाले बाबू आप क्यों बजा रहे हो? गेले वाले बाबू. हा एक मिनिट आहे बघ, तुम्ही आहे ना खेळू नका एक मिनिट. मामी तू फक्त इकडे बघा आता. एक मी मान एक दोन साडे माडे तीन.
बघा, ट्राय बघा, ट्राय.
फक्त तुम्ही खेळू नका, बघा फक्त. हा तळा. हा चला, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात आउट.
<laughs> असं असं असं.
समजलं? हा असं खेळायचं. चला, ज्या जिंकल्या त्या बोलले असतील बरं झालं बाबा, ते चांगलं होतं याच्यापेक्षा. एक दोन साडे माडे तीन मळ्यात.